एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारा एक तरुण होता आणि त्या तरुणाला एक आई होती. आता आईला त्याच्या मुलाची काळजी वाटत होती की पोराचं लग्न कधी होणार, का पोराचं लग्न कधी होणार म्हणून तिला काळजी वाटत होती. आणि दुसरीकडं त्याचं वयसुद्धा वाढत होतं, पण मात्र लग्नासाठी पोरगी मिळत नव्हती, लग्नासाठी मुलगी मिळत नव्हती. मग अनेक प्रयत्न करूनही लग्न होत नव्हतं, म्हणून त्यानं त्याच्या मित्राची, नातेवाईकाची मदत घेण्याचं ठरवलेलं होतं. मग एका जवळच्या मित्राला सांगितल्यानंतर ते म्हणे टेन्शन नको घेऊ, तुझ्यासाठी एक मुलगी पाहतो आणि तुझं लग्न लावून देतो. मग त्याच्या मित्रानं प्रयत्न केले आणि त्या तरुणासाठी तरुणी पाहायला सुरुवात केली आणि त्यासाठी एक तरुणीसुद्धा आणली. त्या तरुणीचा फोटो या तरुणाला दाखवला. ती तरुणीसुद्धा दिसायला सुंदर होती. बघता क्षणी याला मोठ्या प्रमाणात आवडली आणि यानं लगेच लग्न करायला तयारी दर्शवली. आता यानं लग्न करायला तयारी दर्शवली, पण मात्र ती तरुणी लग्न करायला तयार आहे का असं सुद्धा त्याला विचारावं लागेल, असा तो मध्यस्थी माणूस म्हणला. मग त्या तरुणीला या नवरदेवाचा फोटो दाखवला. ठीक आहे, ठीक आहे म्हणून सगळं काही त्या ठिकाणी ठरलं. लग्नाची संपूर्ण तयारी करण्यात आली आणि लग्नाची तयारी केल्यानंतर त्या ठिकाणी ती जी नवरी आहे त्या नवरीने एक अट ठेवली की तिला त्या तरुणासोबत लग्न करायसाठी ती रेडी आहे, पण मात्र त्यांच्या घर खर्चासाठी किंवा लग्नाच्या खर्चासाठी काही रक्कम त्यांना नवरीला द्यावा लागेल. मग ठीक आहे, ते म्हणे काही हरकत नाही, त्यांना लग्न खर्चासाठी काही पैसे लागत असतील तर आपण देऊन टाकू, पण लवकरात लग्न उरकून टाकू असं सांगितल्यानंतर दोघांचं लग्न त्या ठिकाणी जमलं. नवरदेवानं नवरीला 1.5 लाख रुपये दिले, नवरी आणली, नवरीसोबत लग्न लागलं. लग्न लागल्यानंतर रिसेप्शन केलं. रिसेप्शन केल्यानंतर देवदर्शनाला गेले. देवदर्शन केल्यानंतर घरी आले. त्यांच्या सुहागरात्रीची वेळ झाली आणि सुहागरात्रीसाठी दोघंजणं त्यांच्या रूममध्ये सुद्धा गेले. बघता बघता बराच टाईम गेला. रात्रीचे 11 वाजले आणि 11 वाजल्यानंतर तरुणी त्या म्हणजे नवरी त्या नवरदेवाच्या जवळ गेली आणि जवळ गेल्यानंतर नवऱ्याला गोड गोड बोलू लागली. आणि हेच गोड गोड बोलत असताना घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता हे जे संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे हरियाणा राज्यामधील सोनीपतमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आता काही जणांना वाटेल काय दुसऱ्या राज्यामधली गोष्ट आहे, आपल्याला काय करायचं, पण मात्र अशा पद्धतीच्या घटना आणि अशा पद्धतीचे प्रकरणं आपल्या इकडं सुद्धा मोठ्या प्रमाणात घडतात. म्हणून आपण सुद्धा ही गोष्ट ऐकून सावध राहिलं पाहिजे, सतर्क राहिलं पाहिजे आणि जर असं कोणासोबत घडत असेल तर त्याला सुद्धा सावधान केलं पाहिजे, असंच एकंदरीत आपलं वाटतं. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता या ठिकाणी राहणारा एक तरुण होता.
तरुण आणि त्याची आई होती. आता पोराचं वय लग्नाचं होत होतं, लग्नासाठी मुलगी मिळत नव्हती, म्हणून त्यांनी अनेक प्रयत्न या ठिकाणी केले होते. पण मात्र त्यांना त्याच्या मित्रांना, नातेवाईकांना सांगितलं होतं की लग्नासाठी मुलगी बघा म्हणून. मग अनेक प्रयत्न केल्यानंतर त्याच्या एका मित्रानं त्या तरुणासाठी एक नवरी आणली आणि त्या नवरीचा फोटो दाखवला. आता ती जी नवरी आहे ती उत्तराखंड राज्यातली होती, तर हा तरुण हरियाणामधला होता. आता उत्तराखंड राज्यातली तरुणी होती, तिचा फोटो तिथून घेतला, याला दाखवला. याला बघता क्षणी ती तरुणी मोठ्या प्रमाणात आवडली. आवडल्यानंतर ठीक आहे, जमून टाका, लवकर उरकून टाका, असं तो नवरदेव त्या मध्यस्थी व्यक्तीला म्हणला. आता त्या मध्यस्थी व्यक्ती म्हणला, एवढी काय गडबड व्हायली, लगेच जमून टाका करून टाका, एवढं सोपं आहे का ते? तेच करण्यासाठी त्या तरुणीला पैसे द्यावं लागतील, कारण की तिच्या आईवडिलाची डिमांड आहे की त्यांना 1.5 लाख रुपये पाहिजे. आता या तरुणाला, नवरदेवाला नवरी एवढी आवडली की ते म्हणे ठीक आहे, काय हरकत नाही, 1.5 लाख तर 1.5 लाख आपण देऊन टाकून लवकरात लवकर तिला घरी घेऊन येऊ. आता असं म्हणल्यानंतर मध्यस्थीसुद्धा खुश झाला. त्यांच्यामार्फत त्या तरुणीला 1.5 लाख रुपये दिले आणि 1.5 लाख रुपये दिल्यानंतर त्या ठिकाणी लग्नाची तारीखसुद्धा ठरली आणि तारीख होती 13 नोव्हेंबर 2024ची. ठरल्याप्रमाणे 13 नोव्हेंबर 2024ला हरिद्वारमध्ये या दोघा जणांचं लग्न पार पडलं. पाहुणे रावणे सगळे आजूबाजूचे लोक एकदम थाटामाटात दोघा जणांचं एकदम उत्सुकतेमध्ये लग्न पार पडलं. आता लग्न पार पडल्यानंतर सगळं आनंदाचं वातावरण होतं आणि काही लोकांना त्या ठिकाणी बोलावता आलं नाही म्हणून 14 तारखेला पुन्हा एकदा यांनी लग्नाचं रिसेप्शन ठेवलं. आता खुशी जेवढी झाली, एवढी सुंदर बायको मिळाली म्हणून काय बघायचंच काम नाही. लग्न केलं आणि 14 तारखेला रिसेप्शनसुद्धा ठेवलं. रिसेप्शनमध्ये भले पाहुणे बोलवले, त्यांना खाऊपिऊ घातलं, मित्रमंडळी बोलवले, अशा पद्धतीनं एकदम उत्साहच करून टाकला. आता रिसेप्शन पार पडल्यानंतर दुसऱ्या दिवशी लगेच हे फिरायला गेले. फिरायला गेल्यानंतर देवदर्शन करून आले. आता सगळं काही यांचं निपटलेलं होतं आणि त्या नवरीला घेऊन सासरी जायचं होतं. मग आता नवरीला घेऊन सासरी गेले, नवरी घरी आली. घरी आल्यानंतर दिवसभर हे सगळं देवदर्शन हे ते सगळं पार पडलं. हळूहळू संध्याकाळ झाली आणि संध्याकाळ झाल्यानंतर यांच्या सुहागरात्रीची वेळ आली. आता वेळ आल्यानंतर नवरदेव आधीच बेडरूममध्ये जाऊन बसलेला होता, नवरी यायची बाकी होती. मग नवरी यायची बाकी असताना रात्रीचे 11 वाजले. 11च्या सुमारास टाईम झालेला होता. 11 वाजल्यानंतर नवरी बेडरूममध्ये आली. नवऱ्याला गोड गोड बोलू लागली. नवरासुद्धा उत्सुक होता आणि त्या नवरीलासुद्धा उत्सुकता मोठ्या प्रमाणात वाटू लागली. पण मात्र हे सगळं बोलत असताना, गप्पा मारत असताना हळूच कोण नवरी म्हणली की मला आता चहा प्यायची तलब झाली आहे, म्हणजे झोप येणार नाही, जरा जांभळ्या जास्तच यायला. मग ठीक आहे म्हणे, काय हरकत नाही, तू चहा करते असेल तर मी बी पण पितो. मग ते म्हणे ठीक आहे, मी तुमच्यासाठी पण करते. मग नवी नवरी नवरी किचनमध्ये गेली, चहा करू लागली. तिनं मस्त चहा केला, 2 कप बेडरूममध्ये आणले आणि 1 कप तिच्या सासूला दिला आणि बेडरूममध्ये आली. बेडरूममध्ये आल्यानंतर तिच्या नवऱ्याला कप दिला. तिने एक कप हातामध्ये घेतला आणि कप त्या टेबलवर ठेवला आणि आत्ता पाणी पिऊन येते म्हणून सांगितलं. आता पाणी प्यायला गेली नवरी वापस येऊन तर या पठ्ठ्याने चहा संपूर्ण पिऊन घेतला आणि त्याच्या आईनं सुद्धा तिकडं पिऊन घेतला. आता चहा प्यायल्यानंतर त्या नवरदेवाला गुंग आली आणि गुंग आल्यानंतर तो त्या ठिकाणी झोपी गेला. आता झोपी गेल्यानंतर त्याला काहीही समजलं नाही, त्याला काहीही सूद राहिली नाही आणि तो चहा पिणारी जी महिला होती सासू, तीसुद्धा त्या ठिकाणी चक्कर येऊन पडली, बेशुद्ध पडली. आता दोघंजणं बेशुद्ध पडल्यामुळं घरामधले जे आजूबाजूचे नातेवाईक होते ते त्यांना हलू हलू उठत होते की नेमकं हे काहून झोपलेत, काहून उठणत म्हणून. मग सकाळी ही गोष्ट सकाळी 4ला उघडकीस आली की हे उठणत काहून म्हणून. मग ही गोष्ट लक्षात आल्यानंतर त्यांना तात्काळ जवळच्या दवाखान्यामध्ये नेण्यात आलं. दवाखान्यामध्ये नेण्यात आल्यानंतर त्यांच्यावर उपचार सुरू केले आणि त्यांना जी काही शुद्ध त्यांची हरवली होती त्यांची शुद्ध वापस आणण्यात आली. तोपर्यंत पहाट झालेली होती, दिवस उजडलेला होता, ऊन पडलेलं होतं. मग तोपर्यंत हे सुद्धा शुद्धीत आलेले होते. मग दवाखान्यातून थेट ते नवरदेव आणि त्याची आई घरी वापस आले आणि घरी वापस आले तर पाहते तर ती घरामध्ये असणारी जी नवी नवरी आहे ती नवरीच कुठं दिसणं काही व्हायना. मग ती नेमकी कुठं गेली आहे, काय गेली आहे, तिचा तपास करू लागले. पण मात्र घरामधले जे मूल्यवान वस्तू होत्या, दागिने होते, रोख रक्कम होती, ही पण घरामध्ये नाही. मग ही रक्कम नेमकी काय झाली, कुठं गेली आणि ती नवरी बी नाही. मग त्यांना संशय आला की ही नवरी हे दागिने आणि ही रक्कम घेऊन फरार झाली, पसार झाली. मग त्यांनी तात्काळ ती जी नवरी आहे तिच्या वडिलांना फोन केला, पण काय उपयोग फोन करून, फोनच बंद आला, फोन लागलाच नाही. मग काय करावं काय नाही त्यांना समजत नव्हतं. त्यांनी तात्काळ जवळचं पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तक्रार दाखल केली की त्या नवरीनं कशा पद्धतीनं फसवलेलं आहे. आता तक्रार दाखल झाल्यानंतर पोलिसांनी गांभीर्यानं या संपूर्ण प्रकरणाची दखल घेतली आहे, कारण की विविध राज्यामध्ये अशा पद्धतीच्या घटना मोठ्या प्रमाणात घडत आहेत आणि काही तरुण्या अशा पद्धतीनं नवरदेवाला आर्थिक भोगळं करून फरार होत आहेत. अशा घटना मोठ्या प्रमाणात घडत आहेत. त्यामुळं आपणही कुठंतरी या संपूर्ण घटनांपासून, गोष्टींपासून, प्रकरणांपासून सावध राहिलं पाहिजे, सतर्क राहिलं पाहिजे आणि जर कोणी असं करत असेल त्यालासुद्धा सावध केलं पाहिजे असं एकंदरीत आपल्याला वाटतं. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच काम सांगण्याचं आपण या ठिकाणी करतो. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.